सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर तेवीस. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर बारा शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस तेरा.
चिमूर तालुक्यातील वनक्षेत्रात असलेल्या मुरपार मिंझरी ग्रामपंचायतीत चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडलेल्या आग प्रकाराने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास ग्रामपंचायतीच्या इमारतीतून अचानक धूर निघताना जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीतील कर्मचाऱ्यांनी पाहिले. त्यांनी तातडीने ग्रामरोजगार सेवक व चपराशी यांना माहिती दिल्यानंतर ग्रामपंचायतकडे धाव घेतली असता दार फोडलेल्या अवस्थेत दिसले. आतमध्ये कम्प्युटर, रजिस्टर, कॅशबुक, जन्म मृत्यू रेकॉर्ड, ग्रामसभा नोंदी, तीस घरकुल फाईल्स यांच्यासह तब्बल पन्नासहून अधिक महत्त्वाचे कागदपत्रे जळून खाक झाली होती. या घटनेचा धागा मागील दिवशी झालेल्या घरकुल लाभार्थी बैठकीतील वादाशी जोडला जात आहे. बैठकीदरम्यान आरोपी विठ्ठल दोडके याने ग्रामपंचायत जाळून टाकण्याची धमकी दिल्याचे ग्रामसेवकांनी पोलिसांना सांगितले होते. दुसऱ्याच दिवशी पहाटे ग्रामपंचायत पेटवून दिल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले. तलाठी कार्यालयातील उत्पन्न दाखला नोंदवही, आवक जावक रजिस्टर, महसूल पावत्या व आपत्ती पंचनामेही जाळण्यात आले आहे. ग्रामपंचायतीत सरपंच, उपसरपंच पदांसह पाच जागा रिक्त असल्याने प्रशासन ठप्प झाले आहे. घटनेने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास ठाणेदार दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी शुभम शंकर मोरे, अ, ग्राम महसूल अधिकारी मुरपार तुकुम. मला सकाळी दहा साडेदहाच्या मिळालेल्या दहा साडेदहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत मुरपार तुकुमच्या इमारतीला विठ्ठल किसन दोडके नामक व्यक्तीने लावलेल्या आगीत अ, ग्रामपंचायत इमारत अ, आणि त्यामध्ये असणाऱ्या तलाठी ऑफिस कार्यालयाचे नुकसान झाल्याचे कळले आहे. तर त्या नुकसानीचा म्हणजे काय काय नुकसान झालं ते बघण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. तर याच्यात मला असं आढळलं आहे की माझ्या कार्यालयातले काही महत्त्वाचे दस्तऐवज, जसे की उत्पन्न दाखल्याची नोंदवही, आवक जावक रजिस्टर, जानेवारी दोन हजार पंचवीसपासून माझ्याकडे आलेले फेरफारसाठी आलेले अर्ज, त्यानंतर जमीन महसुलाच्या जुन्या पावत्या आणि नैसर्गिक आपत्ती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचे जे पंचनामे आणि पंचनाम्यासाठी आलेले अर्ज ह्या आगीत नष्ट झालेले आहेत. अजून मी माझं जुनं रेकॉर्ड तपासून बघतो आहे. त्यानंतर अजून काही असेल तर ते माहिती वेळोवेळी देण्यात येईल.
नमस्कार, मी दिगंबर हरिभाऊ राजूरकर, पोलीस पाटील मुरपार. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान मला ग्रामपंचायत शिपाई यांनी फोन केला की या विठ्ठल किसन दोडके यांनी ग्रामपंचायतचा ताला तोडून ग्रामपंचायतमधील कागदपत्र जाळली.
फक्त ते आता देणार आहे, ते तेही घेऊन राहिले. हम्म.
माहिती मिळाल्याबरोबर मी पोलीस स्टेशनला याची माहिती दिली आणि नंतर पोलीस ग्रामपंचायतला येऊन भेट दिली असता तिथे कागदपत्रे सगळे जाळलेले दिसले.
माझं माझं नाव कैलाश नारायण नन्नावरे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत मुरपार तुकुम. इथे दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीसला एक घरकुलला संबंधानं एक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या अकरा वाजता आम्ही सभा सु सभेला सुरुवात झाली. लोक आले, लोकांना आम्ही प्रश्न विचारायचो, त्यांनी उत्तरं द्यायचे, असं ते काम चालू होतं. त्यानंतर जे गैरअर्जदार आहे, गैरअर्जदार आणि त्याच्यासोबत व्यक्ती होता गिरीधर नन्नावरे, हे दोन व्यक्ती आले आणि त्यांनी रोजगार सेवकांना, त्याला आपल्या इंजिनियरला शिवा शिवा देत म्हणाले की आम्ही ग्रामपंचायत जाळून टाकू, आम्ही रेकॉर्ड भस्म करू, आम्ही तुम्हालाही जाळून टाकू, या पद्धतीची भाषा बोलत होते. खालच्या लेवलवर ते शिवागाडी करत होते. त्यानंतर आम्ही पोलीस पाटलाला बोलवलं. पोलीस पाटील इथे आले. इथे आल्यानंतर त्यांच्याकडून पोलीस स्टेशनचा नंबर घेण्यात आला आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला फोन लावलं. फोन लावल्यानंतर पोलीसवाले येऊन इथे चौकशी केली. त्यांनी काय झालं काय नाही हे सगळं विचारण्यात आलं. त्यांना आम्ही सांगितलं की आजच्या दिव म्हणजे हे असं असं बोलत होते, त्यांनी शिवीगाळी केली आहे, तर त्यांना आजच्या दिवस माफ करा. तर तिथून ते निघून गेले. त्यानंतर आज दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीसला ठीक नऊ वाजता गैरअर्जदार विठ्ठल किसन दोडके या व्यक्तीने ग्रामपंचायत बंद असताना, ग्रामपंचायतला लाक असताना ग्रामपंचायतीचा लाक तोडून अंदर प्रवेश केला व ग्रामपंचायतीतील रेकॉर्ड जमा करून त्यांनी ग्रामपंचायतला रेकॉर्डला आग लावली. आग लावल्यानंतर थोड्या वेळानंतर ते निघून गेले. त्यानंतर जो आगीचा जो धुवा होता ते बाहेर निघाला. बाहेर तो धुवा निघाल्यामुळे शाळेतील मुलं हे त्यां चपराशांना घरी गेले. त्यांना सांगितलं की तुमची ग्रामपंचायत जळाली. त्यानंतर तो चपराशी येऊन इथे पाणी वगैरे बकेटा वगैरे घेऊन ते आग विझवण्याचा प्रयत्न केला.
त्यानंतर तो व्यक्ती हा कुऱ्हाड घेऊन गावामध्ये फिरत अस होता. फिरत असतानाच पोलीसवाले आले आणि त्यांना अटक केली. अटक केल्यानंतर मी क म्हणजे अकरा वाजता मी इथे पोचलो. पोचल्यानंतर पोलीसवाले येऊन गेले होते. त्यानंतर येथील पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये जो रेकॉर्ड जळाला त्यांची इथे यादी बनवलेली आहे आणि आता आम्ही रिपोर्ट देणार आहे.
प्रतिनिधी प्रमोद राऊत, चिमूर.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें seven double five eight three eight seven zero seven zero या फिर nine four two three one zero five eight two four.